आज मी कुळथाची आमटी बनवते. बघा, अशा प्रकारे कुळीथ असतात. पावसामध्ये याची आमटी छान लागतात मोड काढून. आता हे कुळीथ मी रात्रभर भिजत ठेवले, हे दाखवण्यासाठी घेतले आहेत. अशा प्रकारे असतात कुळीथ. आता हे मी एक बघा रात्रभर भिजत ठेवले आणि एका कपड्यामध्ये बांधून ठेवले मोड येण्यासाठी. आता हे बघ, छोटे छोटे आपले मोड आले आहेत बघा, छानपैकी मोड आलेल्या कुळथाची आमटी छान लागते. याची आमटी बनवते. असं मी एक रात्र भिजत ठेवून असं मी बांधून ठेवले आणि बांधून ठेवल्यावर मोड आले. अजून बांधून ठेवले एक रात्र, अजून खूप मोड येतील, पण मी छोटेच मोड काढले. एक रात्रच बांधून ठेवली, एक रात्र भिजत ठेवली, एक रात्र बांधून ठेवली, त्यामुळे छोटे छोटेच मोड आले. आता याची मी आमटी बनवणार आहे. ते मी आता त्याचे 4 शिट्ट्या काढणार आहे. त्यासाठी एक कुकर घेतला आहे. पहिल्यांदा मी धुवून घेते, कारण थोडा बुळबुळीतपणा येतो कपड्यात ठेवल्यामुळे. त्यामुळे पहिल्यांदा मी चांगलं 2 पाण्यातनं चांगलं धुवून घेते. एका कुकरमध्ये काढून घेतले. आता हवं तेवढं आपण पाणी घालू, एक ग्लास, थोडं अजून जास्त घालते पाणी. आणि मी साधारण 3 किंवा 4 शिट्ट्या काढून घेते. 4 शिट्ट्यामध्ये चांगले उकडणार. आता मी कुकर लावून घेते आणि चांगले 4 शिट्ट्या मी काढून घेते. आता एक कुळीथ मी 4-5 शिट्ट्या कुकरला लावून घेतले, शिजवून घेतले, छानपैकी आपले शिजले बघा. आता मी यातले साधारण 2 चमचे मी थोडे मिक्सरला लावते. मिक्सरला लावल्यावर काय होते, आमटी पण जाड होते आणि सारखं ते जास्त झाले तर थोडं बारीक खाऊ शकतो आपण. मिक्सरला थोडं लावून जाडसरच वाटायचं. आता हे 2 चमचे साधारण मी मिक्सरला लावून घेते. बघा, मिक्सरला मी अशा जाडसर कुळीथ लावून घेतले, अशा जाडसरच लावले, त्यामुळे कचकचीत जास्त आपलं आमटीत होत नाही. आमटी हे फोडणीला टाकणार आहे आणि हे मी अशी जाडसर वाटून घेतले. तर कुळथाची आमटी ही जास्त आपल्या कोकणात करतात, त्यामुळे मालवणी पद्धतीनेच मी दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे उकडलेले कुळीथ आहेत. एक रात चांगले मी भिजत ठेवले आणि एक रात मोड आणण्यासाठी कपड्याने बांधून ठेवलं कॉटन. लागणारं साहित्य आहे, मी इथे आता मालवणी मसालाच घेतला आहे, साधारण 1.5 चमचा. इथे फोडणीसाठी मी ठेचून अगदी लसूण घेतले 4-5 पाकळ्या. इथे मला कोकम लागणार आहे. इथे मी धना जिरा पावडर 1 चमचा घेतले, इथे हळद घेतली 1 चमचा आणि इथे मी साधारण मालवणी आपलं वाटण असतं त्यासाठी अर्धा वाटी खोबरं खवलेलं आणि एक कांदा चांगला भाजून मिक्सरमध्ये त्याचं वाटण केलं आहे, ते आपल्याला वाटण लागणार आहे. एवढं मला साहित्य लागणार आहे. कुळथाची आमटी बनवण्यासाठी मी एक पसरट कढई घेतली आहे. त्या साधारण मी 2 चमचे फोडणीसाठी तेल टाकते.
आणि मी लसणीची इथे फोडणी देते, त्यामुळे छान टेस्ट येते. पावसामध्ये या आमटीला चांगलीच टेस्ट येते. बाहेर पाऊस पण जोरात पडतोय, त्यामुळे कुळीथाची आमटी छान लागते. कोकणात जास्त बनवतात कुळीथाची आमटी, चवीला अशी छान असते. आता मी ठेचून लसूण घेतले, त्याची फोडणी तयार करते. आता थोडा लालसर फोडणीला कलर आला लसणीला की आपण मसाले टाकायचे. आता लसणीला आपला थोडा लालसर कलर आला आणि चांगला वास पण सुटला आहे, त्यामुळे लसूण आपली चांगली तळली गेली आहे फोडणीसाठी. आता आपण मसाले घालू. आता इथे धना जिरा पावडर घेतला आहे मी थोडीशी, आणि इथे हळद घेतली आहे. गॅस थोडा बारीकच केला आहे. आणि इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाला तुमचा घरगुती पण घेऊ शकता. मी इथे मालवणी पद्धतीने बनवते, त्यामुळे माझा घरगुतीच मालवणी मसाला आहे तो घेतला आहे. तो चांगला परतून घेतले बारीक गॅसवर. आणि आता आपले उकडलेले कुळीद आहे ते आपण फोडणीला द्यायचं. आपली फोडणी तयार झाली आहे. आता आपण हे जाडसर वाटून घेतलं आहे ते सुद्धा आपण फोडणीला देऊया. नंतर पाणी घालून आपण मिक्सर धुवून घेऊया. आता आपली फोडणी तयार झाली. आता मी मिक्सर धुवून थोडं पाणी टाकते. तुम्हाला जेवढं आवश्यक पातळ हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. इथे मिक्सरचं भांडं धुवूनच मी पाणी टाकते, साधारण एक पेला. मी आवश्यकतेनुसार पाणी घातलं. तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर अजून पण थोडा एक पेला पाणी घालू शकता. मी एवढी जाड केली आहे. आता मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता जे आपण वाटण केलं आहे खोबऱ्याचं आणि कांद्याचं ते वाटण टाकू आवश्यकतेनुसार. साधारण 2 चमचेच वाटण टाकलं आहे. उकळी येईपर्यंत आपण वाट बघू.
छान चवीला असते, पावसात तर छान लागते. आपल्या कोकणामध्ये जास्त बनवतात, कुळीथ जास्त पिकतात, त्यामुळे कुळथाची पिठी पावसामध्ये आणि कुळथाची आमटी छान चविष्ट अशी होते. आता आपण झाकण ठेवू आणि एक उकळी काढून घेऊ. 5 मिनिटासाठी उकळी येण्यासाठी ठेवलेलं. बघा, छानपैकी आपली उकळी आली आहे. अशी घट्टसर आपली आमटी झाली आहे तयार. भाता भाकरीबरोबर खाऊ शकतात. छान चविष्ट अगदी पावसात लागते. आणि आता मी वरून थोडे कुळीथ हे उग्र असतात, त्यामुळे मी थोडी 4-5 कोकमाच्या पाकळ्या टाकते, त्यामुळे छान टेस्ट येतं. तुम्ही वरून थोडी कोथिंबीर पण टाकू शकता. आता माझी कुळथाची आमटी झणझणीत.